आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजनेमध्ये नक्की तीन हजार रुपये मिळणार आहेत की साडेपाच चार हजार?
New skills. Turn your goals into reality with over ten thousand programs from Microsoft, Google, and more.
लाडकी बहिणीच्या खात्यात किती रुपये येणार आहेत ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाची होणार आहे.
Save big with early bird pricing on Coursera Plus.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक GovernmentJobs या चॅनलमध्ये.
बैठका घेतल्या.
आजच्या खास व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेमध्ये खूप मोठा अपडेट आलेला आहे.
विधानसभेमध्ये च्या साखरा सर्कलमधून सगळ्यात मोठं लीड देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केले, जे लीड नंतर कदापि कमी झालं नाही.
तीन हजार रुपये मिळणार आहेत नोव्हेंबर आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे की साडेचार हजार रुपये मिळणार आहेत ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात.
Get Coursera Plus for seven thousand four hundred and level up skills.
Ladki Bahin Yojana तीन हजार रुपये की साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात किती रुपये येणार आहे?
Turn your goals into reality with over ten thousand programs from Microsoft, Google, and more.
महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे.
Save big with early bird pricing on Coursera Plus.
Ladki Bahin योजनेत महिला हप्त्याची वाट पाहत आहेत. दरम्यान महिलांना पुढच्या महिन्यात तीन हजार की साडेचार हजार रुपये असे मिळणार आहे असा प्रश्न खूप जणांना निर्माण झालेला आहे.
आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतावर हे आमदार निवडून आले, त्यांना माझं चाल अशा जर चुकीचं वक्तव्य कराल तर याद राखाल, महायुती ही आपली सबंध विधानसभेत आहे.
तर आपण आता जाणून घेऊयात, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला या नोव्हेंबरच्या डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता नोव्हेंबर महिना संपून डिसेंबर देखील संपत आलेला आहे, तरीही अजून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे आलेले नाहीयेत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यात महिलांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याने सांगितले जात आहे. दरम्यान आता त्या जानेवारीचा हप्ता देखील मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
पालिका निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम करण्याची सुपारी पूर्ण करून घेतली असेल तर त्या संदर्भात हा अजितदादाचा कार्यकर्ता तुम्हाला सगळे केलं जाणार नाही.
आता जाणूयात लाडकीला तीन हजार रुपये मिळणार आहेत की साडेचार हजार रुपये. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.
पण माझा प्रश्न असा आहे की शिवसेना भाजपचा वाद सुरू आहे, राष्ट्रवादीचा या वादाशी काही एक संबंध नाही.
मात्र अजूनही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीयेत. त्यामुळे आता हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे.
मात्र आमदार कोटकरेंनी ज्या पद्धतीने काल विधान केलेलं आहे त्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडतोय का?
दरम्यान जर हप्ता पुढच्या महिन्यात दिला तर महिलांना तीन महिन्याचे एकत्र हप्ते जमा होणार आहेत. महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा केले जातील.
पालिका निवडणुका आहेत, त्या पालिका निवडणुकीमुळे मिठाचा खडा बोलले.
दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. आता जाणूयात या दिवशी महिलांच्या खात्यात जमा होतील पैसे असा अंदाज आहे.
Get Coursera Plus for seven thousand four hundred and level up new skills.
लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात पुढच्या महिन्यात पैसे जमा केले जातील.
Turn your goals into reality with over ten thousand programs from Microsoft, Google, and more.
Ladki Bahin योजनेत चौदा जानेवारी पूर्वी महिलांच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल असं सांगण्यात येत आहे.
Save big with early bird pricing on Coursera Plus.
महिलांच्या खात्यात चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी पैसे जमा केले जातील.
हे वक्तव्य नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने केलेलं दिसतं, कारण डोंबिवली शहरात नगर परिषदमध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे.
दरम्यान तीन हजार की साडेचार हजार रुपये जमा केले जातील याबाबत माहिती समोर आलेली नाहीये. मात्र ते लवकरात लवकर तुम्हाला कळवण्यात येणार आहे. महिलांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये तर नक्कीच देण्यात येणार आहे.
मागच्या वेळेस राष्ट्रवादीचे नगरसेवक
आता की आता ई KYC बाबत जाणून घेऊयात.
Get Coursera Plus for seven thousand four hundred ninety-nine rupees and level up with new skills.
ई KYC करण्यासाठी फक्त पाच दिवस. लाडकी बहीण योजनेत महिलांना ई केवायसी करणे अनिवार्य आहे.
Turn your goals into reality with over ten thousand programs from Microsoft, Google, and more.
ई केवायसी करण्याचे शेवटचे पाच दिवसच उरलेले आहेत. त्याआधी सर्व महिलांना ई KYC करायला लावा, बंधनकारक आहे.
Save big with early bird pricing on Coursera Plus.
जर ई केवायसी केलं नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये.
जास्त होते, याही वेळेस जास्त राहतील. यावेळेस राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष हा भरघोस मत होईल.
अजूनही लाखो महिला ई केवायसीच्या बाकी आहे. तर मित्रांनो, ही होती सविस्तर माहिती.
या मताचं समीकरण कुठेतरी ध्रुवीकरण करण्यासाठी धुळे मुंबईला एवढी मोठी लीड होती, मग ती केवळ भाजपची होती का?
तुम्हाला मिळणार आहे तीन हजार की साडेचार हजार रुपये. जर तुम्हाला या महिन्यात पैसे मिळाले तर तीन हजार रुपये नक्कीच मिळतील आणि जर हा महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात
बघा.
Get Coursera Plus for four hundred ninety and level up with new skills.
गेला तर साडेचार हजार रुपये नक्कीच मिळतील. video कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगा.
Turn your goals into reality with over ten thousand.
आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.